कृषी क्षेत्रातून एक ही धक्कादायक बातमी आहे. स्वयंचलित हवामान केंद्राचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीनं झोडपूनही स्वयंचलित हवामान केंद्रामध्ये त्याची नोंदच होत नाहीये. पावसाचं प्रमाण मोजण्यासाठी राज्य शासन आणि स्कायमेटकडून ए डब्ल्यू एस म्हणजेच स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात आली आहे. मात्र पाऊस वा गारपिटीची नोंदच या केंद्रामध्ये होत नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. बुलढाण्यामध्ये सिंदखेड राजातील दुसरबीड, मलकापूर, पांगरा, शेंदुर्जन मंडळातील बऱ्याच गावामध्ये गारपीट झाली, उभी पिकं मातीमोल झाली. मात्र या ठिकाणी पाऊस पडला असल्याची नोंदच झाली नाहीये आणि तो कागद Zee चोवीस तासच्या हाती लागलाय. याचा फटका पीक विमा प्रीमियम भरणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना बसतोय.
एका महसूल मंडळामध्ये साधारणतः त्याचा जो एरिया असतो तो एक वीस ते पंचवीस किलोमीटरची चा जो आहे ती रेंज असते, रेडियस आहे.
रेडियस असतो.
आणि त्याच्यामध्ये एका महसूल मंडळामध्ये एक स्वयंचलित हवामान केंद्र बसवावं आणि त्याचे रिडिंग आपण हवामान त्या महसूल मंडळासाठी लागू करावे असं आपल्याकडे आहे.